नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला B S E hundred index दाखवतो आहे नाईन्टीन नाईन्टी नाईन ते ट्वेंटी ट्वेंटी फाय. हा थर्टी टू टाइम्स झालेला आहे ट्वेंटी फाय इयर्समध्ये. तो कसा झाला आहे तर बघा तुम्ही, दोन हजार नाईन्टी नाईनपासून सुरू झाला आहे. Okay, that time it was probably what around eight hundred eight hundred forty four. त्याच्यानंतर दोन हजार साली डॉट कॉम बबलच्या आधी it become double, आठशेचा एकोणीसशे त्र्याऐंशी झाला. इथे बघा, ओके, हा स्टार्टिंग पॉईंट आहे नाईन्टी नाईनचा. ओके, त्याच्यानंतर परत पडला एक हजारला सातशे झाला, मग परत back to square one. Market काही वर्षांनी, म्हणजे दोन चार वर्षांनी बॅक टू स्क्वेअर वन येतं आणि परत वाढतं. आता परत बघा इथे किती झालं आहे, दोन हजार पाचला परत चौदाशे झाला, मग परत डबल झाला. त्याच्यानंतर दोन हजार आठला पीक आउट झाला सिक्स हंड्रेड, त्यावेळेचा six hundred three hundred six hundred six thousand three hundred. तर परत नो डॉट कॉम बबलच्या नंतर हा पहिला डॉट कॉम बबलचा फॉल, त्याच्यानंतर दुसरा फॉल आहे तो हा American crisis, okay, subprime crisis, जेव्हा लेहमन ब्रदर्स वगैरे कोसळले त्या बघा परत त्रेसष्टशेचा दोन हजार चारशे आला, म्हणजे ऑलमोस्ट वन थर्ड वर लेवलवर आला. केवढं क्रॅश झालं बघा मार्केट. पण परत within probably one year it again recovered to back to six thousand two hundred. हे बघा इथे आणि इथे. तर मार्केटमध्ये सेव्हरल अपॉर्च्युनिटी येत असतात, राईट. आता मी दाखवलं इथे एक अपॉर्च्युनिटी घेण्याची, विकण्याची, परत इथे घेण्याची, परत इथे विकण्याची, परत घेण्याची, विकण्याची. ओके, अशा जवळजवळ वीस एक अपॉर्च्युनिटी आलेल्या आहेत गेल्या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये. ज्या तुम्ही अपॉर्च्युनिटी बघताय, ओके, ही विकण्याची अपॉर्च्युनिटी, विकण्याची अपॉर्च्युनिटी, ही विकण्याची, ही विकण्याची. ओके, चार, पाच, सहा, सात, आठ, नंतर नऊ इथली, नंतर दहा, ओके, इथे एक अकरा, इथे एक मध्ये बारा आणि तेरा, अशा तेरा अपॉर्च्युनिटी देऊन गेल्या या पंचवीस वर्षामध्ये, सव्वीस वर्षामध्ये या. आणि तर कोणी तुम्ही अपॉर्च्युनिटी घेतलीच नसती विकायची, काहीच केलं नसतं, अशी असतात, तरीसुद्धा हा तुमचा B S E hundred index जो आहे तो आठशेपासून सत्तावीस हजारपर्यंत गेलेला आहे पंचवीस वर्षामध्ये. पण थर्टी टू टाइम गेलेला आहे, अनबिलिव्हेबल, राईट. आणि this is typically huge C A G R return. अजून काय पाहिजे तुम्हाला? आठ चौक बत्तीस, राईट, ऑलमोस्ट लाईक आठशेवरनं सत्तावीस म्हणजे तीस तीस टाइम्स, बत्तीस टाइम्स झालेला आहे, राईट. सी ए जी आर तुम्ही काढा, मोर दॅन फिफ्टीन पर्सेंट येतो ते पर इयर. ओके, आणि आत्ता जे पडलं आहे सत्तावीस हजारावरून बावीस हजार किंवा तेवीस हजारावर आलं आहे. ओके, इन this February किंवा मार्चमध्ये, आता आपण जुलैमध्ये आहे, पण तिथेच आहे. Okay, index is not much gone ahead, पण going forward it will again surpass this twenty seven thousand. Okay, maybe it will take one year, maybe it will take two years, but will surely go. Okay, तर कसं जाणार तो, no, this is the history. Okay, खाली आला, वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, परत वरती गेला, परत खाली आला. बघा कितीतरी अपॉर्च्युनिटी. तसाच आत्ता ही अपॉर्च्युनिटी आहे घेण्यासारखी, अजूनही आहे अपॉर्च्युनिटी. ओके, ऑक्टोबरपासून मार्केट पडतंय, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पडतच होतं. ओके, एप्रिलमध्ये सुद्धा पडलंच मार्केट. ओके, मेमध्ये थोडं वरती गेलं, जूनमध्ये अजून वरती गेलं, जुलैमध्ये थोडं वरती गेलं, पण परत पडलं आता. ओके, आता तुम्ही बघितलं तर वरती जाऊन परत थोडं पडलेलं आहे. पण point what I am driving is आदमी और मार्केट दोनों को ऊपर ही जाने का है. Okay, despite you know if it is fall, it is falling for certain reason. Okay, because of Trump here, okay, because of you know earlier reason के fantastic results, okay, you know nobody can stop, bull market assault, herd mentality. त्याच्यामुळे मार्केट एका वर्षामध्ये बघा, ऑक्टोबर तेवीस ते ऑक्टोबर चोवीसमध्ये आठ हजार पॉईंटनी वाढलं. Okay, this Nifty B S E hundred, not Nifty, B S E hundred E T F, सगळ्याच इंडेक्सला असंच झालेलं आहे. मोरलेस सेम ग्राफ आहे. बी एस ई सेन्सेक्स घ्या, निफ्टी फिफ्टी घ्या का कुठला ई टी एफ घ्या, मोरलेस सेम. मिड कॅप घ्या, ओके, लार्ज कॅप घ्या किंवा स्मॉल कॅप घ्या. तर हे ओव्हरऑल असं मार्केटचं चित्र आहे, ग्राफचं चित्र आहे. आणि या झूम मीटिंगमुळे मी तुम्हाला आता शेअर करू शकतो हा ग्राफ ऑनलाईन आणि बोलू पण शकतो कोपऱ्यामध्ये. आणि बघा इथे जर दाखवतो मार्केट किती पडलं आणि किती रिकवर झालं. इथून इथे रिकवर झालं, ओके, बी एस ई हंड्रेड, आणि नंतर इथे राईज पण झालं. ओके, दोन हजार सातला फोर्टी एट पॉईंट्स राईज दिला. हा जो डिफरन्स आहे तो फोर्टी एट हंड्रेडचा, त्यामुळे तीनशे बेचाळीस टक्के मार्केट वरती गेलं दोन हजार सातला. ओके, त्याच्यानंतर परत पडल्यानंतर परत दोन हजार दहाला परत एकशे छप्पन टक्के वरती गेलं. ओके, नंतर चौदाला परत पडलं तो तेरा, अकरा बारा तेराला, पंधराला परत सहासष्ट टक्के वरती गेलं. टिपिकली हे बघा, इथे तीन वर्ष, इथे पाच वर्ष, इथे चार वर्ष, इथे एकाच वर्षात मार्केट ना वरती गेलं, कारण कोविडच्या नंतर within one year market went up by one forty percent. Okay, त्यानंतर एकवीसला परत मार्केट एकशे चाळीस टक्क्यांनी वाढलं. पंचवीसला अजूनही मार्केट वाढलेलंच आहे, जरी आपल्याला वाटतंय पडलं आहे. ओके, हे पडलेलं वाटतंय तरी from the earlier year it is above, right, it is above by fifty eight percent. तर हे जर तुम्ही बघितलं तर तुम्ही अजिबात घाबरणार नाही की जे पडतं ते वरती जातच. ओके, लहान मुलाचं कसं असतं, ते पडलं धडलं तरी ते वाढतच जातं. ओके, त्याची उंची वाढतच जाते. आपल्याला वाटतं आता पडलं म्हणून आता काय होणार, काय होत नाही. लहान मुलं तर टफेस्ट असतात ते. ओके, आणि obviously they will go up. तसंच मार्केटही वरती जाणार, लहान मुलं पण वाढणारच. त्यांना प्रॉपर तुम्ही खाऊ घालायला पाहिजे किंवा व्यायाम करायला सांगायला पाहिजे. तसंच मार्केटमध्ये तुम्ही नवीन शेअर टाकायला पाहिजे, नवीन पैसे टाकायला पाहिजे. पडल्यानंतर तारिष्ट दाखवायला पाहिजे, रिस्क टेकिंग ॲपि ॲपेटाईट तुमची वाढवायला पाहिजे आणि तुमच्या कन्सल्टंटला विचारा आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. I am just trying to tell you education point of view, history मार्केटची कशी आहे, पंचवीस वर्षाची हिस्ट्री आहे. ओके, पंचवीस वर्षात जे झालं आहे ते पुढे पण होत राहणार आहे, कारण इंडियामध्ये काही रिसेशन नाही आहे, right? Still everything is working well. सत्तर कोटी ॲक्टिव्ह कस्टमर्स आहेत इंडियाच्या कंपन्यांना आणि बाहेरच्या कंपन्यांना. अनबिलिव्हेबल आहे ना, एवढे कस्टमर कुठेच नाही आहेत, राईट? अमेरिकेमध्ये सुद्धा नाही आहेत एवढे कस्टमर. तर आपल्या कस्टमरला ॲस्पिरेशन आहे, ओके, त्यांना खालनं वरती जायचं. अमेरिकेचे लोक ऑलरेडी वरती गेलेले आहेत, त्यामुळे ते वरती गेलेले नेहमी खाली येतात. खाली जे असतं जसं मार्केट तसंच अमेरिकेचं होणार आहे. प्रचंड डेट आहे त्यांच्यावर. आधी आधीच्या दोन चार व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. आणि इंडियावर वर त्या मानाने डेट खूपच कमी आहे कम्पेअर टू अमेरिका किंवा चायना वगैरे वगैरे. ओके, त्यामुळे अजून आपल्याला काही भीती नाही आहे. अजून पाच सात वर्षात आरामात आपण वरती जातो जाऊ शकतो. Okay, this index can go to thirty thousand in maybe next one or two years and then may fifty thousand in five years. I am sure about it. माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतोय, चव्वेचाळीस वर्ष एक्सपिरियन्स आहे. I have experience this ups and downs many times आणि you know good amount of experience has been you know has taught me many many things. आणि तेच मी तुम्हाला आता शेअर करतोय, फ्री शेअर करतोय. लाभ घ्या, हा चॅनल बघा आणि मॅक्सिमम सबस्क्रिप्शन करा आणि पुढे चालत राहा. आणि दोन तीन वर्ष तुम्ही मार्केटमध्ये घेतले ना, घाबरायचं नाही. आता लॉस दिसतो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किंवा आता जस्ट प्रॉफिटमध्ये आला आहे, त्याच्यावर घाबरू नका, लगेच तर अजिबात विकायचं नाही. तुम्हाला ॲटलिस्ट वीस टक्के प्रॉफिट दिसला तर विकायला सुरुवात करा. Maybe at to fifty percent ना you can sell all the portfolio if you are not trading person. If you are not trading person, then whatever you buy here, keep it for at least ten years. Okay, keep it for at least you know maybe fifteen, twenty, thirty years. Okay, त्याच्यामुळे तुम्ही तुमचे जे ॲस्पिरेशन्स आहेत, गोल्स आहेत मोठे मोठे, ते तुम्ही फुलफिल करू शकाल. Okay, business trips, business क्लासने तुम्ही बाहेर जाऊ शकाल, जिथे कुठे तुम्हाला जग बघायला जायचं आहे, जपान किंवा नो हवाई किंवा व्हेरियस अदर कंट्रीज, ते तुम्ही बघू शकाल बिंदासमध्ये. वाटेल तेवढा खर्च करू शकाल, पण खर्च हा मार्केटच्या प्रॉफिटमधूनच करायचा असतो. ओके, स्वतःच्या कमाईतनं खर्च कमीत कमी करायचा असतो. नीड्ससाठी स्वतःची सॅलरी आणि स्वतःचा खर्च असतो. वॉन्ट्ससाठी मार्केटमधून मिळालेला पैसाच वापरा, नाहीतर तुम्ही खर्च करू नका वॉन्ट्ससाठी. ओके, म्हणजे money you can splurge only from the stock market आणि हीच स्टॉक मार्केटची महती आहे. आणि बघा तुम्हाला हे पटते का, right? Thank you so much.